पुढची बातमी पाहूयात. गोदावरी कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकरी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. गोदावरी कालव्याचं पाणी कमी करून वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी असणाऱ्या जलद कालव्याला पाणी देण्याचा निर्णय झाल्यानं संतप्त लाभधारक शेतकऱ्यांनी एकत्र येत आता हा निषेध व्यक्त केलेला आहे आणि जे शेतकरी आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण शिर्डीमधून पाहतोय, ज्यामध्ये गोदावरी कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकरी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आमचं हक्काचं शाश्वत कोठ्यातलं पाणी ते डायव्हर्ट करून नांदूर मधमेश्वर जलद कालव्याला दिलेले आहे. वास्तविक समन्यायी पाणी वाटपाप्रमाणे ज्याचं त्याचं कोठ्याप्रमाणे ते पाणी वाटप झालेलं होतं. त्यांनी त्यांचं पाणी जपून वापरायला पाहिजे होतं कृषीसाठी, पिण्यासाठी. त्यांचं पाणी जपून न वापरता त्यांनी त्याचा नाश केला आणि आमचं जपून वापरलेलं जे पाणी होतं त्या पाण्यामधलं त्यांनी 1 TMC अचानक आदेश काढून ते डायव्हर्ट केलं आणि त्यामुळे आमचं आवर्तन पुरं न होत होत नाहीये आणि त्याच्यामुळं आमच्या पिकांची राख रांगोळी झालेली.
आणि यानंतर पुन्हा पाहूया पुढची बातमी पाहूयात. गोदावरी कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकरी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. गोदावरी कालव्याचं पाणी कमी करून वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी असणाऱ्या जलद कालव्याला पाणी देण्याचा निर्णय झाल्यानं संतप्त लाभधारक शेतकऱ्यांनी एकत्र येत आता हा निषेध व्यक्त केलेला आहे आणि जे शेतकरी आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण शिर्डीमधून पाहतोय, ज्यामध्ये गोदावरी कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकरी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आमचं हक्काचं शाश्वत कोठ्यातलं पाणी ते डायव्हर्ट करून नांदूर मधमेश्वर जलद कालव्याला दिलेले आहे. वास्तविक समन्यायी पाणी वाटपाप्रमाणे ज्याचं त्याचं कोठ्याप्रमाणे ते पाणी वाटप झालेलं होतं. त्यांनी त्यांचं पाणी जपून वापरायला पाहिजे होतं कृषीसाठी, पिण्यासाठी. त्यांचं पाणी जपून न वापरता त्यांनी त्याचा नाश केला आणि आमचं जपून वापरलेलं जे पाणी होतं त्या पाण्यामधलं त्यांनी 1 TMC अचानक आदेश काढून ते डायव्हर्ट केलं आणि त्यामुळे आमचं आवर्तन पुरं न होत होत नाहीये आणि त्याच्यामुळं आमच्या पिकांची राख रांगोळी झालेली.
आणि यानंतर पुन्हा पाहूया.